फायनली आम्ही आमच्या डेस्टिनेशन जेवण जिथे आम्ही बनवणार आहे. आयुष काय दमलास की काय? नाही. ते बघा तिकडे पाणी आहे. एवढ्या जंगलामध्ये पाणी, झरा, हे महत्त्वाचं आहे की इथे झरा अजून उपलब्ध पाणी आहे. ते आजीचं घर तुम्ही आता बघितलंच असणार. ते आजी इथे एकटी 40 वर्ष राहते घरामध्ये, एवढ्या जंगलामध्ये. हे बघा इथे पावसाळ्यात पाणी. आणि इथे काय आहे, डुक्कर बसायचं आहे की पाणी आहे? हा खड्डा कसला आहे? अरे इकडे अजून कोड्याची फुलं काय दिसली नाही एक पण. जागा कुठे आहे?
साफ करायचं म्हणजे आता बाजूला घे.
आता ही जागा पोरं साफ करतील, मग इथे चूल मांडून सर्व जेवणासाठी बिर्याणी बनवत आहे ना रे. बिर्याणीसाठी साहित्य सर्व आणलेलं आहे. हे बघा कोकणातील असं निसर्गरम्य परिसरामध्ये कापण्याची प्रोसेस चालू आहे.
भाज्या काढा, भाज्या काढा, ते सोलायचे आहेत.
कोणत्या भाज्या आहेत? भाज्या काढे गोलू, भाज्या काढ.
अजून एक सुरी आणायला पाहिजे होती.
कुठे आहेत भाज्या काढ चल.
आपण आता भाजी लिज्जत पापड, पापडात पापड, लिज्जत पापड.
बिर्याणीसाठी लागणार ना, म्हणजे काय बिर्याणीसाठी काय लागणार आहे?
बिर्याणीसाठी लागणार आहे मसाला पापड. सध्या आपण लिज्जत पापड काढलेला आहे महागातला.
ओके, मसाला नाही ते
एका त्याच्यावर ससा आहे, ससा आपल्याला भेटला नाही, तर त्याला घेतला असता आपण इथे. गोल्या पकड.
साईडला ठेव का.
नंतर येत ते बिर्याणीसाठी शेजवान फ्राईड राईस मसाला. 2 पॉकेट आहेत आपल्याकडं 10-10 वाले. तुम्हालाही आम्ही बारकोड पाठवतो, पैसे पाठवून द्या पाहिजे असेल तर. नंतर येत आहे ते शेजवान चटणी, स्पायसी किंवा एकदम चायनीज टेस्ट येण्यासाठी शेजवान चटणी. थंड आहे गोल्या म्हणतोय. हा,
थंड म्हणजे आतमध्ये.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे जे काही पदार्थ बनवणार त्यासाठी लागणारा तेल आम्ही नवनाथ जलचा तेल आणलेलं आहे, नवीन ब्रँडिंग केलेलं आहे, तुम्ही सगळं पाहू शकता आमच्याकडे.
नाथ जल.
हा, ST MSCRT महामंडळाचा तेल आहे.
MSCRT.
तुम्हाला पाहिजे असेल स्वस्त दरात मिळून जाईल आमच्या आयुष जाधव गणेश यांच्याकडे,
त्यांच्या दुकानात घ्या कोणी गेलात तर.
त्यांच्या दुकानात घ्या.
दुकानाचा ॲड्रेस देतो मी नंतर तुम्हाला.
हा, हा मॅगी मसाला 5 रुपये, 2 मिनिट में झटपट बिर्याणी या मसाल्याने होते. तुम्ही बनवू शकता, पाहू शकता.
चिरतोय. पुढे काय अजून काय काय आहे?
अजून पिशवीत भरपूर काय आहे.
बरंच काय.
अलीबाबाची पिशवी आणलेली आहे. काय काढू ते निघू शकतं आपण, तुम्ही कल्पना करू शकत नाही असं अशा पिशवीतून बाहेर येणारे पदार्थ आहेत. हे वाटाणे, हिरवे वाटाणे, या वाटाण्यात वाटाणे, हिरवे वाटाणे, या रानात पण हिरवे वाटाणे मिळतात.
मटर
म्हणजे कसा रान बघा किती, आम्ही रानात आणलेत बरं का, कुठल्या दुकानात आणले नाहीत.
इथूनच काढले का?
हा बरं,
हा,
एसी लावलेली आतमध्ये म्हणतो थंड आहे.
हे आपण पाहता येतो, याला म्हणतात खडा मसाला, तेजपत्ता, कडुलिंब आणि हे लवंग, हिंग, तेजपत्ता.
फाटी आण साई साई फाटी
तेजपत्ता आपल्याकडे फुकट मिळतो.
हा तेजपत्ता फुकट.
भेटणार नाही लवकर मासे त्यांच्यात.
सगळं असं ते चल प्रत्येक ना तुला जाऊया फाटी दिली तर चार फाटी घे काम.
याला म्हणतात बिर्याणी मसाला, मसाल्यात मसाला बिर्याणी मसाला, सुहाना बिर्याणी मसाला, हा सुहाना.
सुवर्णा नाही, सुहाना.
2 पाकिटे लागलेत बरं का आम्हाला. हा एव्हरेस्टचा शाही बिर्याणी मसाला, mixed masala powered by powder Everest. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्ही जे बनवणार पदार्थ आहेत त्याचं नाव आहे पनीर चायनीज बिर्याणी विथ कांदा बिर्याणी. म्हणजे हे आम्ही संत कृपाचा 1 किलोचं पनीर आणलेलं आहे. आता त्याची किंमत काय आहे, महाग आहे, पण 400 रुपये नाही, 200 रुपये अर्धा किलो आहे.
400 रुपये अर्धा किलोचा
असू द्या, तुम्ही पण आणा आणि बनवा, तुमच्या घरी बनवा.
रानात बनवायची मजा वेगळीच असते.
हा रानात खा नाही तर घरी खा. आत्ता या पिशवीतून जे येणारा बाहेरचा पदार्थ आहे तो खूप महत्त्वाचा आहे आणि ते नसेल तर बिर्याणी होऊ शकत नाही.
होऊ शकत नाही.
काय असेल सांगा.
काढू का नको, काढू का नको, मला सांगा तुम्हाला काय वाटतंय.
त्याआधी तुम्ही
तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा की काय असेल पिशवीत, नक्कीच सांगा, कारण पिशवी खाली झालेली आहे, आता पिशवीत काहीच नाही.
काहीच नाही.
<laughs>
मसाले मसाले आता तिखट मीठ.
हा बिर्याणीचा महत्त्वाचा पार्ट येणार आहे तो म्हणजे हा हिरवे हिरवे हिरवं गार गार थंड थंड गार गार पालेभाज्या आत्ताच फ्रीजमधून काढल्यात.
पाणी बरं गेलं
आणि हे नसेल तर बिर्याणी अपूर्ण आहे. ज्याप्रमाणे म्हणतात ना, प्रत्येक लेकराला आई बापाविना तो अपूर्ण आहे, त्याप्रमाणे बिर्याणीला हे भाजीपाल्याशिवाय बिर्याणी अपूर्ण आहे. असो, तर हे सर्व भाजीपाला आहे, तुम्ही आणा, तुम्हाला जो आवडेल तो भाजीपाला आणू शकता. कोणाला कारली टाकायची असेल तर कारली टाका, पण आम्हाला शिमला मिरची आवडली म्हणून आम्ही शिमला मिरची आणलेली आहे, गाजर आणलेला आहे, वाटाणे आहेत, तंबटी आणि कोथिंबीर आणि फ्लावर. अजून काही असेल आतमध्ये पण ते दिसत नाही, पिशवी बंद असल्यामुळे तिचा आम्ही कुलूप उघडणार आहोत, पण ते काही क्षणाने आपण पाहू नंतर.
पुढच्या
होत आहे. तिकडे चूल पेटलेली आहे.
एवढं एवढं बसणार.
बस झाले साईडला. सागर म्हणजे 6 जणांना 6 जेवण.
नाही, एवढं चौकोनी असं.
एक बारीक म्हातारीला कर.
हा, किती थंड अशी हवा.
आता चालू आहे कटिंग जी चालू आहे ती शुद्ध शाकाहारी पनीरची, कारण हा संत कृपा पनीर सोबत कटिंग चालू आहे.
संत कृपा, संत कृपा
बघा मापात कशी, मापात तडजोड नाही, मापात पाप नाही. एका पनीरचे आम्ही चांगले 50-100 तुकडे करून टाकलेले आहेत. आणि इकडं हे टोपाला आहे ना असं माती लावायची, माती लावली की कसं तो काला होत नाही, करपत नाही आणि धुवायला चांगला सोपं जातंय, सोयीस्कर जातंय. आतमध्ये काय टाकलं नाही सध्या, पण हा असा राईस आहे, बासमती राईस आहे चांगला, 1-1.5 किलोचा राईस आहे. हे भाजीपाला कापलेला आहे. हा मंथन कदम ह्यांचं मला सांगायचं होतं, विशेष करून मारगुलवरून बघा एवढ्या लांब, म्हणजे 1-2 तासाचा गाडीने जायला तर तुम्हाला दिवस लागतो, एवढ्या लांबून ते आमच्या कोतवाल रेवाडीत आलेत का तर चैतन्य कदम यांच्या हातची बिर्याणी खाण्यासाठी आणि वरती भूतबाबांचं दर्शन घेण्यासाठी. बघा लांब लांबून माणसं येतात, तुम्ही येऊ शकता. आणि तुम्हाला जर आमचा कोणाचा नंबर नाही लागला, फोन नाही लागला, हा हा
दोन्ही दोघं पण कदम. आता आम्ही बनवतोय दम
बिर्याणी.
दम कदम दोन्ही पण कदम कदम आहेत आणि दम बिर्याणी बनवतायत सुहाना मसाल्याची.
बिर्याणी दम.
आणि तुम्हाला जर आमचा कोणाचा संपर्क पाहिजे असेल आणि आमचा जर फोन नाही लागला, कारण आम्ही सध्या दौऱ्यावर असल्यामुळे व्यस्त असतो, तर साई शिंदे नेहमी रेंजमध्ये असतात, तुम्ही त्यांना संपर्क साधू शकता आणि या रानामध्ये या बेलाची वाल तुम्ही येऊ शकता.
तुमचा नंबर आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये टाकू.
हा
ह्याच्यात टाक पिशवी.
आताच आपण भूतबाबाकडनं आलोय आणि आता ही वाघळत म्हणजे ही बेलाची वाल आपल्याला पाहायला मिळते. हीच खाली जाऊन बेलाची वाल आपल्याला पाहायला मिळते पुलाच्या ठिकाणी. आणि तिथूनच आम्ही वाट सुरू केलेली येण्यासाठी. इथे एक म्हातारी राहते, आजीबाई राहतात, त्यांचं एक घर आहे, काय त्यांचं रमेश झोरेंची आजी आहे ती. तर आम्ही या ठिकाणी पाण्याचं जिथं स्रोत आहे या वालत, एवढ्या रानात देखील अजून पाणी उपलब्ध आहे आणि बारमाही पाणी आपल्याला या झऱ्यात उपलब्ध असतं. तुम्ही जर कधी या ठिकाणी वर आलात तर हे पाणी नक्कीच आम्हाला या ठिकाणी सापडलेलं आहे. तुम्ही पाण्याचा आस्वाद घेऊन जा. पाणी एकदम क्षारयुक्त आणि एकदम स्वच्छ सुंदर निसर्गातलं पाणी आहे. आणि आज आमच्यासोबत येतो त्याला आम्ही सोबत घेऊन जातो आणि जो आमच्याशी वैर करतो त्याला आम्ही त्यासो तुम्हाला समजने वाले को इशारा काफी आहे. आता आमची चालू आहे सध्या बिर्याणी प्रोसेस, खूप अवघड आहे, पण आमचा शेफ आहे तो हॉटेल मॅनेजमेंटवाल्यांनाही लाजवेल त्यापेक्षाही आमचा शेफ भारी बिर्याणी बनवतो. तुम्हाला कोणाला खायची असेल तर नक्कीच या, आपण अगोदर सांगून या आणि ऑर्डर देऊन या. कारण काय म्हणतात ना, कारण काही पैसे दिल्यावर जीवन मिळतं, कष्ट केल्यावर जीवन मिळतं. त्याप्रमाणे ही जी आपण रान पाहतोय आपलं, ते इथं पहिल्यांदा असे लोक सांगतात की इथं वाघ येऊन जातो.
पण तो कधी येतो ते माहिती नाही, पण वाघ येऊन जातो. कारण पाण्याचं ठिकाण आहे, पाण्यासाठी येणारा प्रत्येक हे पाणी कोणालाही नाही म्हणत नाही. ज्याप्रमाणे झाड असतो तो झाड तोडणाऱ्यालाही सावली देतो आणि झाड लावणाऱ्यालाही सावली देतो, तसंच आणि मारणाऱ्यालाही मारतो, त्याप्रमाणे जाळतो.
आणि झाड मारणाऱ्याला जाळून टाक.
त्याप्रमाणे पाणी हे चांगल्या माणसालाही जीवन देतं आणि वाईट माणसालाही जीवन देतो. त्याप्रमाणे सर्व माणसांनी बनावं, सर्वांनी चांगलं वागावं, चांगलं राहावं. असो बिर्याणीचा चव, बिर्याणीची जी टेस्ट आहे ती ह्या सामानावरून तुम्हाला कळूनच येणार आहे कशी होणार आहे. म्हणून तुम्ही या, लवकर या. लवकर आलात तर लवकर बिर्याणी खायला मिळेल आणि नाही आलात तर फक्त पाहायला मिळेल. म्हणून थांबतो मी आता. आपली ब्लॉग वाढत आहे, आपल्याला एडिट करायचं आहे. आम्ही नवीन पोरं आहोत, आम्ही जे करतोय, जे बोलतोय, पहिल्यांदाच प्रयत्न करतोय. तुम्ही प्रयत्नाला यश द्याल असं तुम्ही प्रेक्षक म्हणजे साक्षात भगवंताचा अवतार असतात. तुम्ही प्रभू, तुम्ही महेशाची मूर्ती, म्हणून तुम्ही श्रोते, बहुजन श्रोते आहात. आणि हा तुम्हाला बिर्याणी झाल्यावर आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही चालू राहा, कारण व्हिडिओ खूप लांब झालेली आहे.
आम्हाला कळवा, आम्ही तुम्हाला मग दिवा टाळणार.
थांबतो मी.
तुम्हाला बघायचंय, बघायचंय तुम्हाला.
नाही कुणी मळ्याला या मळेवाली भेटलीच नाय, अगराणी माझ्या मळ्यामंदी घुसशील काय? काळी माती निळ पाणी हिरव शिवार, ताज्या ताज्या माळव्याचा भुईलाया भार. काळी माती निळ पाणी हिरव शिवार, ताज्या ताज्या माळव्याचा भुईलाया भार. ज्वानीच्या या मळ्यामंदी पिरतीच पाणी, बघायला कवतिक आलं नाही कुणी. मळ्याला या मळेवाली भेटलीच नाय, अन राणी माझ्या मळ्यामंदी घुसशील काय? काकडीचा बांधा तुझा मिरचीचा तोरा, मुळ्यावानी कडू तरी रंग गोरा गोरा.
ए पोरी, काकडीचा बांधा तुझा मिरचीचा तोरा, मुळ्यावानी कडू तरी रंग गोरा गोरा, लिंबावानी कांती तुझी विटावानी वठ, टंबाट्याचे गाल तुझे भेंडीवानी बोट, काळजात मंडई तू मांडशील काय, अन राणी माझ्या मळ्यामंदी घुसशील काय.
खतरनाक नाद खुला, नाद खुला. ते ते पापड बघा. आणि आमचा गोल्या चमचा सगळीकडे पावडर टिया लावून आलेला आहे आणि आता थांबलेला आहे.
अग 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 अग
खूप भूक लागली बिचारा, ताट्या वाजवतोय बघा काय.
नको गाऊ भाजीवाल्या पिरतीची गाणी, शिळ्या शिळ्या भाजीवर शिंपडून पाणी.
काही सर्वांचा चेहरा बघा. आणि आमचे कुकर, आमचे कुकर सावकाश घ्या आता, एवढा केला नाही, घाई करू नका. मस्त असा ताट बघा, किती भूक लागली आहे, म्हणजे अगोदरच गोल्याने तयारी करून
कधी नको गाऊ भाजीवाल्या पिरतीची गाणी, शिळ्या शिळ्या भाजीवर शिंपडून पाणी.
कधी ताटा येत आहे आणि खातोय. हे बघा, आंबे आहेत, टोमॅटो आहे, कांदा आहे आणि शेजवान चटणी, शेजवान चटणी
ओसाडाच्या गावी तुझा ओसाडाचा मळा, गुलाबाला सोसवना उन्हाळ्याच्या झळा, स्ट्रॉबेरीला कांदा कधी शोभणार नाही.
भारी असा एकदम
ए राणी माझ्या मळ्यामंदी घुसशील काय.
हे बघा, सुंदर असा सुगंध सुटलेला आहे बिर्याणीचा. हा नाद कुठला भारी आहे. राणी
मोठी.
त्याला घे हे याच्यातला एका.
काळी माती निळ पाणी.